दोन मार्च दोन हजार पंचवीस समाजसुधारक कर्मवीर धर्मरक्षक बाबूजी हरिदास आवळे यांच्या पंचावन्नव्या मृत्यूच्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य कार्यक्रम कर्मवीर हरिदास आवळेबाबू प्रतिष्ठान यांनी आयोजित केला होता, जो thanks you Babasaheb या पुस्तकात प्रसिद्ध झाला होता. लक्षात ठेवा, या पुस्तकाच्या कव्हर पेजने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुस्तकात यापूर्वीच एक चांगला संदेश दिला होता. हे पुस्तक डॉक्टर जयंत कुमार रामटेकेसह प्रोफेसर सेठ केसारीमल पोरवाल कॉलेज यांनी संपादित केले आहे. यामध्ये देश आणि परदेशातील सुशिक्षित लोकांनी त्यांच्या सुधारित लेखाद्वारे योगदान दिले आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मानवी कल्याणकारी महान कार्ये आणि विविध विभागातील त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. ही महत्त्वाची घटना doctor Ambedkar mission hall, Mukundrao Ambedkar Chowk, Nagpur, Naukasha Lashkari Bagh Chowk येथे झाले. या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमात विशेष पाहुणे म्हणून डॉक्टर पूरणचंद्र मेश्राम, माजी निबंधक, राष्ट्रीय रक्षदार तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, आंबेडकरी विचारवंत आणि सचिव कर्मवीर हरिदास आवळेबाबू प्रतिष्ठान उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनायकराव जामगडे, आंबेडकर विचारवंत, अध्यक्ष कर्मवीर हरिदास आवळेबाबू प्रतिष्ठान नागपूर हे होते. प्राध्यापक डॉक्टर विकास जांभूळकर, विभाग प्रमुख, राजकीय विज्ञान विभाग, राष्ट्रीय तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ यांनी आपले मत दिलेत.
राजकारण वेगाने बदलते आहे आणि म्हणून तुम्हा आम्हाला आपली धोरणं जी आहेत, युद्ध नीती ज्याला म्हणतो त्या युद्ध नीतीमध्ये सुद्धा तुम्हाला बदल करावा लागेल, हे तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तो काय बदल करावा लागेल हे पुरण मेश्राम किंवा जांभूळकर आणि जामगडे हे तुम्हाला सांगतील अशाचा भाग नाही. आंबेडकरी समाजातील तमाम विचारवंत, लेखक, कार्यकर्ते, विद्वान या सगळ्यांनी मिळून बसून यावर विचार मंथन करून सध्याच्या राजकीय स्थितीमध्ये आता आपलं धोरण काय राहिलं पाहिजे, आपली युद्धनीती काय राहिली पाहिजे याचा गंभीरपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. अन्यथा येणाऱ्या पन्नास वर्षामध्ये तुम्ही पुन्हा रिंगणाच्या बाहेर राहणार आहात, हे तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं. परिस्थिती फारशी बदलली नाही. आवळे बाबूचं ऐतिहासिक भाषण आहे, एकोणीसशे सत्तावन्न ला सावनेर येथे दिलेलं. आवळे बाबू काय म्हणतात, काँग्रेसने आम्हाला भारताच्या राजकारणामध्ये अस्पृश्य केलेलं आहे. आवळे बाबूचं भाषण आहे, त्यावेळच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये बोर्डमध्ये आलं होतं की काँग्रेसने आम्हाला भारताच्या राजकारणामध्ये अस्पृश्य केलेलं आहे, कारण काँग्रेसचे लोक हे आम दलितातील, अनुसूचित जातीतील बुद्धिजीवी लोकांना, विचारवंत लोकांना, कार्यकर्त्यांना तिकीट देत नाही आणि त्यांच्यामधले जे गुलाम आणि नोकर आणि चाकर आहेत त्यांना तिकीट देतात आणि हे अस्पृश्याचे प्रतिनिधी म्हणून पार्लमेंटमध्ये जातात आणि आमच्यासारखे विद्वान लोक जे आहेत ते मात्र पॉवरच्या बाहेर राहतात. याचं उदाहरण जिवंत बाबासाहेब आवळे बाबू देतात की बाबासाहेब आंबेडकरांना दोनदा निवडणुकीमध्ये ह्याच काँग्रेसनी पाडलं होतं, ते ह्यासाठी की जर बाबासाहेब आंबेडकरांसारखा माणूस, विद्वान माणूस जर लोकसभेमध्ये हे पाठवू शकत नसतील तर मग बाकी रामटेके, मेश्राम, शंभरकर हे सोडा. आणि म्हणून आवळे बाबू म्हणतात काँग्रेसने तुम्हाला पॉलिटिकल अनटचेबल केले. आता मला सांगा, काँग्रेसने तुम्हाला पॉलिटिकल अनटचेबल केलं होतं तर आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये तुम्ही टचेबल झालेत का? हा? तेव्हा काँग्रेस अनटचेबल करत होतं, आता भाजप अनटचेबल करत आहे. शत्रूचं नाव बदललेलं आहे, शत्रूचा चेहरा बदललेला आहे, पण त्याच्या प्रवृत्तीमध्ये बदल झालेला नाही, हे तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून तुमची आमची लढाई या प्रवृत्तीच्या विरुद्ध आहे, तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आवळे बाबू यांचं जे सांगलीच्या भाषणानंतर आवळे बाबू तिथे उदाहरण देतात की या जेफर थॉमस जेफरसन या तत्ववेत्याचं उदाहरण आवळे बाबू आपल्या भाषणामध्ये देतात आणि म्हणतात की माझ्या देशाच्या लोकशाही लोकशाहीच्या गर्भातून हा हुकुमशहाचा जन्म झालेला आहे. आणि काँग्रेसचे त्या काळातले तत्कालीन जे नेते होते ते त्यांना देवच मानायचे, गांधीला देव मानायचे, नेहरूला देव मानायचे, इंदिरा गांधीला देव मानायचे, त्याला आवळे बाबू हुकुमशाह म्हणत होते. म्हणजे लोकशाहीच्या गर्भातून जी लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने दिली, या लोकशाहीतून हुकुमशाह जन्माला आले, हे हे आवळे बाबूचं म्हणणं होतं. मला सांगा, आजच्या सामाजिक राजकीय परिस्थितीमध्ये आवळे बाबूच्या विचारामध्ये कुठे बदल झाला आहे का? फक्त हुकुमशाह बदललेला आहे, हुकुमशाह बदललेला आहे. आवळे बाबूला त्या भाषणामध्ये त्यावेळीचा हुकुमशाह जो अपेक्षित होता तो राहिलेला नाही. आता नवीन मोदी नावाचा हुकुमशाह जन्माला आलेला. म्हणजे जे राजकीय विश्लेषण बाबासाहेबांनी आवळे बाबूंनी त्या काळात मांडलं त्याच्यामध्ये काही फारसा बदल झालेला नाही. पुन्हा एक हुकुमशाह इथे जन्माला आलाय. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की परिस्थिती राजकीय सामाजिक बदललेली नाही.